नमस्कार, जय हिंद टू ऑल आणि सगळ्यांना जय भीम. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि त्यांच्या जयंतीचा औचित्य साधून आपण भेटतोय. भेटण्याचं विशेष कारण आहे ते म्हणजे या जयंतीच्या अनुषंगानं काहीतरी नवीन सिरीज कंटेंट ओरिएंटेड चालू करावी असा डोक्यामध्ये विचार होता आणि मग याच अनुषंगानं भारतीय संविधान राष्ट्राची आधारशिला D D Basu Marathi series हा विचार त्या ठिकाणी डोक्यात आला. या विचारामागची दोन कारणं त्या ठिकाणी आहेत, ती पहिल्यांदा सांगतो आणि मग त्याच्यानंतर आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे भारतीय संविधानाची पंच्याहत्तरी आपण नुकतीच साजरी केली. ते संविधान लागू होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष त्या ठिकाणी झाले आणि आज देखील या देशामध्ये राहणारे नागरिक असतील, त्यांचे राईट्स असतील, त्याचबरोबर त्यांचं स्वातंत्र्य असेल, तर त्याचं प्रोटेक्शन करण्याचं काम कुठंतरी संविधान करताना दिसतंय. अंतिमतः आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला भारताच्या संविधानामध्येच मिळताना दिसत आहेत आणि किंबहुना आपण असं म्हणतोय की त्याप्रमाणे त्या संविधानाची व्याप्ती, त्याचा अन्वयार्थ हा वाढताना दिसतो आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं भारतीय संविधान हे भारता भारतीय राष्ट्राची आधारशिला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खरं तर हे ग्रॅनव्हिल ऑस्टिन यांच्या पुस्तकाचं एक टायटलच आहे, Indian Constitution cornerstone of the nation. आणि मला असं वाटलं की या सिरीजला समर्पक नाव जे आहे तर ते तेच त्या ठिकाणी असू शकतं. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळी तुम्ही सगळेजण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार अभ्यास करताय, परीक्षेची तयारी करताय, तर त्यावेळी भारतीय संविधानातला फक्त फॅक्च्युअल डेटा माहीत असून किंवा फक्त त्याच्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे हे माहीत असून उपयोग नाही, तर हे भारतीय संविधान लागू होत असताना, त्याची अंमलबजावणी होत असताना निर्माण होणारे घटनात्मक पेच प्रसंग, मग त्यामध्ये कुठेतरी सर्वोच्च न्यायालय पिक्चरमध्ये आपल्याला येताना दिसतंय आणि मग सर्वोच्च न्यायालयानं एखाद्या कलमाचे, एखाद्या गोष्टीचे लावलेले अन्वयार्थ आणि त्याच्यानुसार याची वाढत जाणारी व्याप्ती या सगळ्यांविषयी चर्चा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जो एक महत्वाचा संदर्भ पूर्ण देशामध्ये वापरला जातो युपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांद्वारे, तर तो म्हणजे डी डी बसू यांचं an introduction to Indian Constitution नावाचं पुस्तक. आणि मग ह्या पुस्तकाचं टायटल जरी an introduction to Indian Constitution असं त्या ठिकाणी असेल तरी देखील मला असं वाटतं की भारतीय संविधान, त्याचा आवाका, त्याची व्याप्ती, त्याची सर्वसमावेशकता हे सगळं समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून हे पुस्तक महत्त्वपूर्ण आहे. जे पुस्तक आपली ओपिनियन्स तयार करतंय, जे पुस्तक कदाचित या एंटायर पॉलिटिकल सिस्टीममध्ये नेमकं काय लुपहोल्स आहेत, कशा पद्धतीनं से फॉर एक्झाम्पल केंद्र राज्य संबंधामध्ये अजून सुधारणा आपल्याला करता येईल, टसल केंद्र राज्य संबंधामध्ये असण्याची कारणं काय आहेत, अशा सगळ्या गोष्टींची कारणमीमांसा यामध्ये होताना दिसते आणि खरं तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार त्याचीच आपल्याला जास्त गरज आहे. आणि म्हणून मग का नाही डी डी बसू या पुस्तकावर आधारित एक मराठी सिरीज केली जावी, जेणेकरून तुमचा अभ्यास जो आहे तर तो थोडासा सिम्प्लिफाय होईल. हा यासाठी या एकंदरीत सिरीजचा उद्देश होता. आणि मग या सिरीजचा जर का विचार केला तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, तर याच्यापेक्षा चांगला दिवस ही सिरीज चालू करण्यासाठी कुठलाच नसू शकतो असं मला वाटतं. अर्थात दिवस चांगला वाईट असं काही नसते, राईट? तर शुभ अशुभ मानण्यापेक्षा आपण काम सुरू करणं आणि कृती करणं हे महत्वाचं आहे. पण तरी पण आपण एकंदरीतच कुठलं तरी औचित्य साधून काहीतरी नवीन उपक्रम जो आहे तर तो सुरू करत असतो. आणि त्या अनुषंगाने डोक्यामध्ये विचार आला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खरं तर त्यांच्या जीवन कार्यातून खूप साऱ्या गोष्टींना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, ज्यांचं कर्तृत्व जर आपण लक्षात घेतलं तर आज आपण बघतोय की एकाच विषयावरती नाही तर सगळ्या विषयांवरती एक परिसस्पर्श त्यांचा झालेला दिसतो. मग त्याच्या बाबतीत कामगारांचे प्रश्न असतील, मग त्याच्या बाबतीमध्ये जी चातुर्वर्ण्य समाज व्यवस्था त्यावेळी अस्तित्वात होती आणि त्या अनुषंगानं जे काही डिस्क्रिमिनेशन त्यावेळी अस्तित्वात होतं तर तो मुद्दा असेल, स्वातंत्र्य असेल, समता असेल, बंधुता असेल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राजकीय स्वातंत्र्यापेक्षाही त्यांना आर्थिक आणि सामाजिक स्वातंत्र्य हे महत्वाचं वाटलं. आणि याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे योगदान या भारतासाठी राहिलेलं आहे, जे योगदान constituent_assembly मध्ये ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून त्यांचं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. अर्थातच ही सिरीज जशी जशी पुढे जाईल तसं तसं आपल्याला असं लक्षात येईल की कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये पण घटना निर्मिती प्रक्रिया करत असताना, घटनेची निर्मिती होत असताना जिथं जिथं पेच प्रसंग निर्माण झालेले होते तिथं तिथं हे सगळेच घटना समितीतले तज्ज्ञ लोक आणि एस्पेशली ड्राफ्टिंग कमिटी, तर याच्यामध्ये जे डिस्कशन्स आणि डिबेट झालेले आहेत तर त्यामध्ये आपल्याला एक इंटेलेक्च्युअल वेगळ्या पद्धतीचा विचार किंवा लॉजिकल थिंकिंग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अनुभवायला मिळतील आणि खऱ्या अर्थानं हे व्हिजनरी किती होते हे आपल्याला लक्षात येईल. कारण आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर देखील ही घटना जी आहे तर ती तितकीच लाईव्ह डॉक्युमेंट आपल्याला वाटते, त्याचबरोबर तितकीच महत्वाची त्या ठिकाणी वाट-, वाटते. आणि या अनुषंगानं त्यांनी त्यावेळी विचार केलेला होता. घटनाकर्त्यांचं व्हिजन हे किती मोठं आहे, घटनाकर्त्यांना हे माहीत होतं की आपण ही नियमावली, हे रूल बुक त्या ठिकाणी बनवतोय, पण उद्या भविष्यात येणाऱ्या पिढीला, भविष्यात येणाऱ्या सरकारांना हे रूल बुक किंवा हे जे काही सर्वोच्च सुप्रीम law ऑफ लँड ज्याला आपण म्हणतो तर ते कुचकामी वाटू नये किंवा त्याच्या आत आजच्या घडीला गरज राहिलेली नाही असं वाटू नये म्हणून सर्वसमावेशक त्या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला दिसतो. बऱ्याचदा याच्यामध्ये टीका पण केली जाते की indian_constitution हे त्या ठिकाणी पॅचवर्क आहे किंवा बॉरोड constitution आहे, पण त्याला उत्तर देताना पण डॉक्टर आंबेडकर असं म्हणतात की yes, it is definitely a patchwork but it is a beautiful one. कारण आपण जरी दुसऱ्या देशामधून वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्या त्या देशातल्या राज्यघटनांचा अभ्यास करून घेतलेल्या असल्या तरी देखील सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा इंडियन कॉन्टेक्स्ट जो आहे तर तो आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलेला आहे आणि हे डिस्कशन करताना पुढे त्या ठिकाणी येईलच. त्यामुळं मला असं वाटतं की आज जगामध्ये अनेक ठिकाणी डेमोक्रेसी आहे, अनेक ठिकाणी constitution आहे, पण हा भारतातला आगळा वेगळा प्रयोग जो आहे तर तो एक महत्वपूर्ण त्या ठिकाणी ठरतो, राईट. आणि मला असं वाटतंय की याचा पाया जर कुणी घातला असेल तर मग तसं तर बघायला गेलं तर आपण पुरोगामी चळवळीमध्ये अनेकांना त्या ठिकाणी घेऊ शकतो, पण या पुरोगामी चळवळीमध्ये प्रत्येक युगामध्ये ही चळवळ जी आहे तर ती पुढे नेण्याचं काम करणाऱ्यांमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जे आहे तर ते अत्यंत आदरानं त्या ठिकाणी घ्यावं लागतं. आणि यांच्याशिवाय मला असं वाटतंय की न्याय, समता, बंधुता, स्वातंत्र्य, स्वराज्य या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण चर्चाच करू शकत नाही, अशी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसेल. सो एकंदरीतच छत्रपती शिवाजी महाराजांचा मध्ययुगीन कालखंडामधला जो विचार होता, त्याचबरोबर एक राज्य कसं असावं, राज्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे मार्जिनलाइज्ड आहेत त्यांना अधिकार कसे असावेत याच्या बाबतीमध्ये तोच मुद्दा किंवा तोच धागा हा आपल्याला छत्रपती शाहू महाराज पुढे घेऊन जाताना दिसतात. महात्मा फुले यांची चळवळ, सत्यशोधक समाज, त्यांचं कार्य आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काही योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे, मला असं वाटतंय की या महापुरुषांना, या युगपुरुषांना खरं तर कुठल्याही एका जातीमध्ये त्या ठिकाणी बांधणं हे उचित ठरणार नाही. कारण मग बरेच जण विचारतात की तुम्ही आंबेडकरवादी आहात का? अरे मला असं म्हणायचंय की तुम्ही समतावादी असाल तर तुम्ही आंबेडकरवादी आहे, तुम्ही जर का स्वातंत्र्य मान्य करत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी आंबेडकरवादी आहे, तुम्ही जर का न्याय व्यवस्था त्या ठिकाणी किंवा समताधिष्ठित समाज असावा, समतेच्या तीरावरती ममतेचं मंदिर बांधून सामाजिक न्याय जपला जावा याचे त्या, त्या ठिकाणी पाईक असाल किंवा याचे प्रचारक असाल तर मला वाटतंय तुम्ही आंबेडकरवादी आहे. सो त्यांना कुठल्याही एका धर्मामध्ये किंवा एका जातीमध्ये बांधण्याची त्या ठिकाणी गरज नाही. खरोखर या सगळ्या महापुरुषांचं योगदान जे आहे तर ते महत्वाचं आहे. बऱ्याचदा पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थी म्हणून आपण विचार करत असतो की वेस्टर्न पॉलिटिकल थॉट असेल किंवा ग्रीक नगर राज्याची रचना नेमकी कशी होती, तिथं ह्या सगळ्या यंत्रणा कशा होत्या, तिथं स्टेट नावाची कन्सेप्ट कशी अस्तित्वात आली. पण मला असं वाटतंय की आपण आपल्या कॉन्टेक्स्टमध्ये विचार केला तर कदाचित त्यावेळी ह्या महापुरुषांनी जे योगदान दिलेलं होतं तर ते देखील तितकंच महत्वाचं होतं, जे पुढे जाऊन आपल्या constitution ऑफ इंडियाच्या शेपिंगमध्ये महत्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावताना दिसते. आणि मग याच दृष्टिकोनातून भारतीय संविधान राष्ट्राची आधारशिला डी डी बसू सिरीज आपण घेऊन त्या ठिकाणी येत आहोत. मग constitution ऑफ इंडिया याचा जर का विचार आपण केला किंवा त्याला आधारशिला का त्या ठिकाणी म्हटलं जातंय, मी मगाशीच एक उल्लेख केलेला होता. आज कुठलेही प्रश्न जर तुम्ही बघायचे म्हटले कुठल्याही समाजाचे समाजाचे वेगवेगळे ॲस्पिरेशन्स आहेत, महत्वाकांक्षा आहेत, या महत्वाकांक्षांचं उत्तर पण आपल्याला कशामध्ये दिसतंय तर भारतीय राज्यघटनेमध्ये त्या ठिकाणी. किंवा त्या महत्वाकांक्षा वरचढ होऊ नयेत म्हणून काय यंत्रणा असली पाहिजे या प्रश्नाचं उत्तर पण आपल्याला कुठं दिसतंय तर constitution ऑफ इंडियामध्ये त्या ठिकाणी. सो बेसिक फिलॉसॉफी ज्यावरती हे त्या ठिकाणी राष्ट्रराज्य उभं आहे किंवा आपण असं म्हणूयात की ज्या माध्यमातून समाज व्यवस्था जी आहे तर ती योग्य पद्धतीने चालावी, त्यांच्यामध्ये सलोखा टिकावा, बंधुभाव टिकावा, तर हे सगळं या constitution मध्ये सांगण्यात आलेलं आहे. तशा प्रकारच्या इन्स्टिट्यूशन्सची निर्मिती करण्यात आलेली आहे, डिटेल प्रोव्हिजन्स त्याच्याबद्दल करण्यात आलेले आहेत. मला वाटतंय तर ते सर्वात महत्वाचं आहे. आणि या दृष्टिकोनातून ही जी आवृत्ती तुम्हाला दिसते, the Constitution of India an Introduction to the Constitution of India by D D Basu. खरं तर बरेच law चे विद्यार्थी वगैरे याचा अभ्यास करत असतात, कारण थोडीशी याची लँग्वेज जी आहे तर ती कठीण आहे, पहिला मुद्दा. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये प्रत्येक पॅराग्राफ, प्रत्येक पानावरती तुम्हाला तिथं कुठल्या तरी केस law चा रेफरन्स त्या ठिकाणी दिसेल. कारण मी मगाशीच म्हटलं की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण त्या ठिकाणी झालेली आहेत भारतीय संविधान इम्प्लिमेंटेशनला, आणि मग त्या पंच्याहत्तर वर्षामध्ये प्रत्येक गोष्टीबाबत कुठला ना कुठला तरी मुद्दा न्यायालयासमोर चर्चेत आलेला होता आणि त्या अनुषंगानं न्यायालयानं जे अन्वयार्थ लावलेले आहेत त्या सगळ्या केस लॉज जे आहेत तर ते तिथे आहेत. आणि मला असं वाटतंय की केस लॉज हे कुठल्याही आर्टिकलची व्याप्ती त्या ठिकाणी वाढवताना दिसतात किंवा त्याचा हॉरिझॉन जो आहे तर तो वाईड करताना दिसतात, राईट. त्यामुळं बऱ्याचदा अवघड वाटतंय म्हणून विद्यार्थ्यांद्वारे हे पुस्तक जे आहे तर ते टाळलं जातं. तर ते थोडंसं सिम्प्लिफाय करून ते पुस्तक ते सांगत असताना त्यातले वेगवेगळे चॅप्टर्स मराठीमध्ये डिस्कस करत असताना त्याच्यासाठी समर्पक आजूबाजूची आपल्या उदाहरणं देऊन त्या ठिकाणी तुम्हाला एकंदरीत या सिरीजच्या माध्यमातून आपण इंटरॅक्शन जे आहे तर ते एक प्रकारे करण्याचा प्रयत्न करूयात, राईट. मी ह्याला टीचिंग ॲज सच म्हणणार नाही, मी ह्याला एक आपण असं म्हणूयात की constitution ऑफ इंडिया बद्दल इंटरॅक्शन असं त्या ठिकाणी म्हणेन. त्यामुळे तुमची पण इन्व्हॉल्वमेंट जी आहे तर ती याच्यामध्ये तितकीच महत्वाची असेल आणि ती इन्व्हॉल्वमेंट ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी होऊ द्यात, जेणेकरून आपल्याला ही सिरीज पुढे घेऊन जात असताना त्यातून कदाचित मला पण काही गोष्टी ज्या आहेत तर त्या शिकायला मिळतील आणि आपली एक सकारात्मक चर्चा जी आहे तर ती या माध्यमातून होईल. सो भारताचं संविधान किंवा कुठल्याही देशाचं संविधान म्हणजे नेमकं काय आहे, तर कोण म्हणेल सर हा देशाचा सर्वोच्च त्या ठिकाणी कायदा आहे.
किंवा भारताचा विचार केला तर तुम्ही म्हणाल की सर भारतामध्ये संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे, म्हणजे सुप्रीम कोण आहे तर constitution ऑफ इंडिया हे त्या ठिकाणी सुप्रीम आहे. कोण म्हणाल सुप्रीम law ऑफ लँड त्या ठिकाणी आहे. कोण म्हणाल की देशाची पॉलिटिकल सिस्टीम नेमकी कशी असावी, देशामध्ये अधिकारांचं विभाजन त्या ठिकाणी कसं असावं, याच्याबद्दलचं एक माहिती देणारी पुस्तिका म्हणजे भारताचं संविधान त्या ठिकाणी. हे काही जरी असलं तरी सिंपल लँग्वेजमध्ये मला असं वाटतं की हा जो मागं ट्रॅफिक सिग्नल तुम्ही त्या ठिकाणी बघताय तर भारताच्या संविधानाची भूमिका जी आहे तर ती या ट्रॅफिक सिग्नल सारखी आहे. म्हणजे काय ते समजून सांगतो तुम्हाला. बघा, या देशामध्ये वेगवेगळे समाज घटक त्या ठिकाणी आहे, वेगवेगळे कल्चरची लोक त्या ठिकाणी राहतात, वेगवेगळ्या धर्माची त्या ठिकाणी लोक राहतात, वेगवेगळ्या जातीची त्या ठिकाणी लोक राहतात, भिन्न भाषा बोलणारी त्या ठिकाणी लोक राहतात. प्रांतनिहाय आपल्याला लोकांच्या पेहरावामध्ये त्या ठिकाणी बदल दिसतो, त्यांच्या एकंदरीतच फूड हॅबिट्समध्ये त्या ठिकाणी बदल दिसतो. आणि ही सगळी विविधता जपत असताना कुठेतरी केओस होऊ नयेत. मला वाटतंय अकरावीचं Indian constitution of at work नावाचं जे पुस्तक आहे तर त्याच्यामध्ये पण याचा संदर्भ त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे की केओस होत असतील तर सर्वात महत्वाचं आहे म्हणजे बघा, एक चौक आहे त्याच्यात चार रस्ते एकत्र येतात. मी याला असं त्या ठिकाणी अॅनालॉजी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. हे चार रस्ते म्हणजे चार भिन्न विचाराची लोक या ठिकाणी आहेत किंवा चार भिन्न विचाराचे समाज, चार भिन्न संस्कृती त्या ठिकाणी आहेत आणि आपले आपले ॲस्पिरेशन्स जे आहेत तर ते पुढं यांना त्या ठिकाणी न्यायचे. निश्चितपणे प्रत्येकाला आपल्या इच्छा आकांक्षा ज्या आहेत तर त्याच्याप्रमाणे प्रगती करण्याचा अधिकार आहे. पण तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत असताना तुम्ही जर का दुसऱ्यावरती अन्याय करत असाल, दुसऱ्याची समता त्या ठिकाणी नाकारत असाल, दुसऱ्याची बंधुता त्या ठिकाणी नाकारत असाल तर तसं चालणार नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं चौकामध्ये हा ट्रॅफिक सिग्नल रेड झाल्यानंतर अमुक एका बाजूची लोक त्या ठिकाणी थांबतात त्या पद्धतीनं आणि दुसऱ्या बाजूची लोक जी आहेत तर ती त्या ठिकाणी त्या रोडवरून ट्रॅव्हल करतात, त्याच पद्धतीनं मला असं वाटतंय सगळ्यांचे ॲस्पिरेशन पूर्ण करत असताना माझ्याच फक्त महत्वाकांक्षा पूर्ण व्हाव्यात, याचबरोबर माझ्या महत्वाकांक्षा पूर्ण होत असतानाच मी इतर जे माझे बंधू आहेत, भगिनी आहेत तर त्यांच्या महत्वाकांक्षांचा पण विनयपूर्वक त्या ठिकाणी आदर करतो. हे आपल्याला भारताचं संविधान शिकवताना दिसते. मला ऑफिसला जायची घाई झालेली आहे, मला कुठंतरी पोचायला त्या ठिकाणी वेळ होतोय परीक्षेला, पण मी जर हा सिग्नल ग्रीन दिसत नसेल, हा जर का रेड दिसत नसेल तर मी ज्या पद्धतीनं थांबतो त्याच पद्धतीनं मला कदाचित अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल तरी देखील त्याच्यावरती वा वाजवी मर्यादा त्या ठिकाणी संविधानानं घातलेल्या दिसतात.
किंवा अदरवाईज, म्हणजे मी फक्त हा त्या ठिकाणी तुम्हाला कलम एकोणीसचा रेफरन्स देतोय अशातला भाग नाही. अदरवाईज भारतीय राज्यघटनेच्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असं दिसेल, राईट, की दुसऱ्याच्या ॲस्पिरेशनचा, दुसऱ्याच्या महत्वाकांक्षांचा पण विचार किंवा रादर आपण असं म्हणूयात की दुसऱ्याच्या महत्वाकांक्षांचा पण आदर करायला आपल्याला भारताची राज्यघटना शिकवतीये. आणि म्हणून मी हे थोडंसं इथं कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला की त्या चौकामध्ये जर का हा ट्रॅफिक सिग्नल नसता तर सगळीकडून ट्रॅफिक कंजेशन झालं असतं आणि त्याच्यातून कुणीच आपल्या इच्छित स्थळावरती त्या ठिकाणाहून लवकर पोहोचू शकलं नसतं. तिथं ट्रॅफिक सिग्नल आहे, तिथं आजकाल सीसीटीव्ही आहेत, जेणेकरून तिथं त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस जरी नसले तरी देखील सीसीटीव्ही कॅप्चर करतायत आणि लगेच त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज येतोय की तुम्ही ट्रॅफिक सिग्नल तोडलेला आहे आणि त्यामुळे एवढा एवढा दंड तुम्हाला बसतोय, वरनं फोटो पण त्या ठिकाणी येतोय. कदाचित ते रूल्स आहेत, ते कायदे आहेत, तिथं या चौकात असलेला हा कायदा आहे. तसंच सुप्रीम लॉ ऑफ लँड आहे, म्हणून आपण गुण्यागोविंदानं इथं एकत्र नांदतोय. आणि त्यामुळंच ग्रॅनव्हिल ऑस्टिन यांनी भारतीय राज्यघटनेचा अभ्यास करून एक स्टेटमेंट या ठिकाणी दिलेलं दिसतं की constitutions do not work, they are inert, depend upon being worked by citizens and elected and appointed leaders. म्हणजे थोडक्यात काय, कुठलंही संविधान जे आहे, आज तुम्ही म्हणता ना की ते लाईव्ह डॉक्युमेंट आहे, पण ऍक्च्युली ग्रॅनव्हिल ऑस्टिन असं म्हणतायत की ते संविधान जे आहे तर ते एक प्रकारे इनर्ट आहे आणि ते संविधान लाईव्ह डॉक्युमेंट हो, होईल हे कुणावरती अवलंबून आहे, तर त्याचं इम्प्लिमेंटेशन करणारे जे सिटीजन्स आहेत, राईट, किंवा त्या त्याला अबाईड राहणारे जे सिटीजन्स आहेत आणि त्याचबरोबर इलेक्टेड आणि अपॉइंटेड लीडर्स आहेत. म्हणजे हे जर का अजून वेगळ्या शब्दात बोलायचं झालं तर देशाचे नागरिक आणि त्याचबरोबर आपण असं म्हणूयात की देशाचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत, कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी आहे. मग कार्यकारी मंडळामध्ये टेम्पररी एक्झिक्युटिव्ह आणि परमनंट एक्झिक्युटिव्ह आपण बोलूयात. मग त्याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की जे प्रशासकीय व्यवस्था आहे आणि त्याचबरोबर जे पॉलिटिकल लीडर्स आहेत, तर यांच्या सगळ्यावरती अवलंबून आहे ते सगळं. म्हणून आपल्याला असं लक्षात येईल की ज्या ज्यावेळी आपल्याला एकंदरीतच या पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधानामध्ये काही बदल होताना दिसले, राईट, संविधानाच्या तत्वांचं हनन त्या ठिकाणी होताना दिसलं किंवा संविधानिक तत्वांची पायामल्ली होऊन काहीतरी होताना दिसलं, त्या त्यावेळी सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी पिक्चरमध्ये आलेलं दिसतं. आणि मग इथं आपल्याला असं लक्षात येतंय की आपल्या सगळ्यांच्या मानसिकतेवरती हे लाईव्ह डॉक्युमेंट जे आहे तर ते त्या ठिकाणी लाईव्ह राहणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण as a citizen of India पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे की भारताचं संविधान नेमकं काय आहे. आणि हे समजून घेत असताना आपण भारताचं संविधान हे कशा पद्धतीनं भारताची राष्ट्राची आधारशिला आहे, तर ते समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. लास्टली आपल्याला हे हा जो फोटो त्या ठिकाणी डॉक्टर आंबेडकरांचा दिसतोय आणि त्याच्या शेजारी एक मुलगी पण वाचन करताना दिसते. जय भीम नावाचा मूवी तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलेला असेलच, राईट. तर त्यातलं सूचक स्वरूपाचं हे चित्र किंवा हा फोटो आहे, राईट, ज्याच्यामध्ये मी थंबनेलवरती पण सांगितलेलं होतं किंवा अदरवाईज तुम्ही बघितलं असेल की खऱ्या अर्थानं विचारांचे वारसदार जे आहेत तर ते आपण होण्याचा प्रयत्न करूया. या अनुषंगानं नेमकं घटनाकर्त्यांना कशा प्रकारचा भारत अपेक्षित आहे, घटनाकर्त्यांनी भारतीय राज्यघटनेची निर्मिती करत असताना काय नेमका विचार केलेला होता, त्याच्यासाठी भारतामध्ये असणारी तत्कालीन परिस्थिती, त्याचबरोबर ऐतिहासिक पार्श्वभूमी ही कशी काय कशा पद्धतीनं त्या constitution ला शेप करत होती, तर या सगळ्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. त्या अनुषंगानं म्हणूनच मुद्दामून या एपिसोडला झिरो झिरो असं नाव देण्यात आलेलं होतं. तर पुढच्या एपिसोडपासून आपण या सगळ्या गोष्टीवरती वन बाय वन त्या ठिकाणी चर्चा करूयात. सो नवे असाल आपल्या चॅनलवरती तर swarajya prabodhiniच्या यूट्यूब चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे इनिशिएटिव्ह असतील किंवा वेगवेगळे लेक्चर्स असतील तर त्याचे नोटिफिकेशन जे आहेत तर ते त्या ठिकाणी तुम्हाला मिळत राहतील. आणि त्याचबरोबर आपण या माध्यमातून एक इंटरॅक्टिव्ह पद्धतीनं ही सिरीज जी आहे तर ती पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. तो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, फायनली तुम्ही शेवटपर्यंत हा एपिसोड झिरो झिरो ऐकून घेतलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय अपेक्षित आहे हे देखील नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून हा कॉन्टेंट जो आहे तर तो वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल. असं नाही की तुम्ही M P S C किंवा यू पी एस सीचा अभ्यास करताय म्हणजेच तुम्ही याचा अभ्यास करायला पाहिजे. मला असं वाटतंय की ग्रॅनविल ऑस्टिन यांनी ती जबाबदारी अवेअर सिटीजन्स वरती पण टाकलेली त्या ठिकाणी आहे. तर त्यामुळं एक भारताचे नागरिक म्हणून देखील आपल्याला भारताची राज्यघटना नेमकी काय आहे तर ते समजणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे आणि त्या दृष्टिकोनातून देखील ही सिरीज जी आहे तर ती महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो भेटूयात पुढच्या भागामध्ये एका नवीन संविधानातल्या मुद्द्यासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद आणि जय भीम.